और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्वेतील सूचक नाका परिसरात धक्कादायक घटना समोर आली आहे. खेळता खेळता डम्पिंगच्या कचऱ्यातील गुलाबजामुन खाल्ल्यानं मुलीची प्रकृती बिघडली आहे. या मुलीचं नाव अनिता चंद्रवंशी असून तिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने सूचक नाका टेकडीवर कचरा टाकला जात असून या डम्पिंग ग्राउंडला नागरिकांचा विरोध आहे. या डम्पिंग ग्राउंडमुळे नागरिक कचऱ्याच्या दुर्गंधीने त्रस्त असून भरवस्तीत डम्पिंग नकोच अशी भूमिका नागरिकांनी घेतली आहे. कचरा टाकणं थांबवलं नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते भारत सोनवणे यांनी दिलाय.
मला एक फोन आला. फोनवर मला कळालं की मेट्रो सिटीला हॉस्पिटलला आडवली इथे एक 14 ते 15 वर्षाची मुलगी ॲडमिट आहे. मग कळाल्यानंतर मी तिथे हॉस्पिटलमध्ये पोचलो. पोचल्यानंतर तिला विचारणा केली, काय झालं, कारण तिने सांगितलं की सूचक नाका येथे डम्पिंग ग्राउंड, मध्यंतरी मी तिथे डम्पिंग ग्राउंडचं एक आंदोलन छेडलेलं होतं. त्यांना एक वॉर्निंग दिलेली होती की इथं तात्काळ ते डम्पिंग ग्राउंड बंद करण्यात यावं. त्यांनी कालांतराने काही वेळ मागितलेला होता की आम्ही कुठेतरी शिफ्ट करतो, थोडासा वेळ हवा आहे. आपण नंतर कळाल्यानंतर त्या मुलीने त्या कचऱ्याच्या या गाडीतून काही सडलेले गुलाबजामुन खाली पडलेले होते, त्याच्यातून एक गुलाबजामुन तिने खाल्लेला होता. त्याच्यामुळे तिला इन्फेक्शन झालेलं होतं आणि त्यामुळे ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. पण आपल्या या महाराष्ट्राची एवढी दुरावस्था आहे की आज लोकांना अन्न भेटत नाहीये. त्याच्यामुळं कचऱ्याच्या पडलेल्या गुलाबजामुन खाल्ल्यानंतर तिला इन्फेक्शन झालेलं आहे. अत्यंत दुःखद घटना आहे. तात्काळ हे डम्पिंग बंद करण्यात यावं आणि ते कायदेशीर त्या डम्पिंग आणि महानगरपालिकेवर कारवाई करण्यात यावी, ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे एक आव्हान आहे. आणि लवकरात लवकर हे डम्पिंग ग्राउंड बंद झालं नाही तर येणाऱ्या काळात, येणाऱ्या वेळेत आम्ही त्वरित तिथे डम्पिंग ग्राउंड स्वतः जाऊन बंद करण्यात येईल, एवढंच मी बोलतो. आणि हे नाही थांबलं तर एक मोठं आंदोलन छेडण्यात येईल, एवढाच इशारा देतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.